महाधुळा मालवणजवळील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काल कोसळला एक वर्ष होण्यापूर्वीच हा पुतळा कोसळलेला आहे महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या दृष्टीनं ही अतिशय दुःखदायक घटना आहे शिवप्रेमी जनतेतून याबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत आज आमदार सतेज पाटील यांनी किल्ल्याला भेट दिली त्या पडलेल्या पुतळ्याची पाहणी केली ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट असल्याचा आरोप करतानाच महायुती नव्हे तर महागळती सरकारने जे हे पाप केलेले आहे ते पाप नौदलाच्या माथी मारू नये कारण नौदलाबाबत आपल्या देशातच नव्हे तर जगात एक वेगळी प्रतिमा आहे कुणाचं तरी पाप कुणाच्या तरी माथ्यावर मारण्याचा प्रयत्न सुरू आहे असा आरोप सतेज पाटील यांनी केला महाविकास आघाडीच्या वतीनं आता या प्रकरणी जोरदार आंदोलन करण्यात येणार आहे उद्यापासूनच राज्यभर हे आंदोलन छेडण्यात येणार आहे कारण ही घटना अतिशय लाजीरवाणी आहे शिवाजी महाराजांचा पुतळा नेमका का पडला याचा शोध घेण्याची आता गरज आहे यामागचं नेमकं राजकारण काय नेमकं पोट ठेकेदार कोण होता या ता कला संचा याबाबत आता नव्या तपास होण्याची गरज आहे आणि मग काय म्हणाले आमदार सतेज पाटील म्हणजे जिल्हा पोलीस प्रमुखांची जिल्हाधिकाऱ्यांची एक कमिटी असते त्या कमिटीमधून येतात त्याचं इन्स्पेक्शन होतं तुटव्याचं जिथं बनवलं जातो तिथं इन्स्पेक्शन कला संचालनाची जबाबदारी आहे ते इन्स्पेक्शन करायचं ते कला संचालनाचं इन्स्पेक्शन झालं का प्ले मॉडेलचं अप्रुमन कला संचालनानं ते त्या ठिकाणी केलं का असे अनेक प्रश्न आहेत त्यामुळं यामध्ये शंभर टक्के शासनाची जबाबदारी आहे आणि मग शासन हे दुसरीकडे ढकल ते वाईट आहे महाराष्ट्र शासनाच्या कला संचालनाने याला सगळ्या अप्रूव्ह तिने असतील ना त्या परवानग्या असतील ना मग तिथं कला संचालनाने बघितलं का नाही मग आता शासन कसं म्हणते आमचा रोल नाही नेहमीचा रोल आहे नवीन काही कामं केली जातात संसदेनं तिथे मला वाटते महायुती सरकार महागळती सरकार आहे संसद गळा लागलेला आहे एअरपोर्ट गळा लागलेला आहे राम मंदिराची अवस्था या देशामध्ये आपण त्या ठिकाणी पाहिजे आमचं आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दलची घटना घडली ही तर संतापजनक आणि महाराष्ट्राला या ठिकाणी मागं नेणारी घटना आहे ने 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 कला संचालक होतं शासन हे अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टीने दुर्दिव घटना आहे आणि काल घडल्यानंतर शिवप्रेमींचा प्रचंड असा संताप राज्यभर आणि देशभर आणि जगभरातून या ठिकाणी उमटतं फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणून आदर्णीय छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जातं आज त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची अवस्था बघितल्यानंतर दुःख प्रचंड आहे संताप प्रचंड आहे राग प्रचंड आहे आणि योग्य ती खबरदारी घेतली नाही हे सगळ्या एकूण प्रोसेस प्रोसेस बघितल्यानंतर लक्षात येते की योग्य ते प्रिकॉशन घ्यायला न घेतले गेलेलं नाही फक्त उद्घाटनाची घाई म्हणून अत्यंत अनुभव नसणाऱ्या व्यक्तिमत्वाला हे या ठिकाणी काम देण्यात आलं अगदी कमी वेळामध्ये हे काम पूर्ण करून उद्घाटन करायचं आहे फक्त इव्हेंट करायचं आहे या पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील हे सरकार वागतं आहे हे दुर्दैव आहे तर डब्ल्यू डी विभाग आता एकमेकांवर बोट दाखवलं आता सुद्धा एक ट्विट केलेलं आहे की नेव्हीला या ठिकाणी माहिती घेतलेली माहिती मागण्याचा प्रयत्न केलेला आहे कारण की देशामध्ये आपल्या नेव्हीचा एक वेगळा इतिहास आहे आय एन एस विक्रांत असेल असे अनेक विमानवाहक बोट तयार करण्याची ख्याती असणारं आपलं नेव्ही आहे आता ह्या नेव्ही डिपार्टमेंटवर ढकलणं म्हणजे नेव्हीचा अपमान केल्यासारखं आहे मला वाटते नेव्हीनं आर एफ पी काढला आर एफ पी काढल्यानंतर किती लोकांनी त्याला प्रतिसाद दिला हा आपटे नावाचा व्यक्तिमत्व कुणी रेकमेंड त्याला केलं कारण की शेवटी नेव्हीकडं काय हे एम्पॅलमेंट नाही नेव्हीचं हे काम नाही नेव्ही ह्याच्यापेक्षा चांगलं काम स्वतः करू शकले असते परंतु आपट्यांना कुणी सांगितलं नेव्हीला की आपट्यांनाच काम द्या हे या ठिकाणी महत्वाचं आहे कारण की कुठल्याही शास्त्रामध्ये न बसणारं नियोजन या पुतळ्याच्या बाबतीत केलं अगदी रामसुतारांपासून अनेक दिग्गज या देशामध्ये ज्याने अनेक भव्य दिव्य वास्तू या देशामध्ये उभ्या के केलेल्या अशा व्यक्तिमत्त्वाला का बोलवलं गेलं नाही असे अनेक प्रश्न आहेत आणि म्हणून मला वाटतं शासनानं स्वतःचं पाप लपवायसाठी माझी विनंती आहे शासनाला चूक झाली आहे चूक मा चूक मान्य करा नेव्हीवर ढकलू नका नेव्हीला एक लिगसी आहे नेव्हीला एक इतिहास आहे इतक्या वर्ष नौदलाच्या माध्यमातून आपलं संरक्षण देशाचं करण्याचं काम नेवी या ठिकाणी करते त्याला बदनाम करण्याचं काम कृपा करून राज्य शासनानं करू नये अशी आमची अपेक्षा आहे आपटेंना कुणी त्यांच्यापर्यंत पोचवलं याचा खुलासा होणं गरजेचं आहे नेवीला काय माहित होतं का आपटे त्यांनी आर एफ पी काढला किती लोकांची माहिती त्यांच्याकडे आली जो आर एफ पी आला आता व्हायरल वा, वा झालेला आहे आता डब्ल्यू डीचं पत्र लगेच व्हायरल कसं होतं आर एफ पी हा लगेच व्हायरल कसा होतो ही माहिती सोशल मीडियावर ताबडतोब कशी मिळते याचा अर्थ स्वतःवरचं पाप ढकलायचं काम शासन करते या ठिकाणी करतं या सगळ्याला जबाबदार विद्यमान महायुतीचं शासन आहे त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे किंबोना राजीनामा दिला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं पाप या मंडळीने केलेला आहे पुढे काय भूमिका असेल काँग्रेस नाही काँग्रेस म्हणून आमची इच्छाच आहे की पूर्णाकुती पुतळा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उभारला जावा सगळ्या नियमाचं पालन करून उभा राहावा आणि कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा असेल की तो महाविकास आघाडीनंच पूर्ण करा <laughs> <laughs> म्हणून उद्याच्या भविष्याकाची जबाबदारी महाविकास आघाडी म्हणून आमच्यावरच असेल की भव्य दिव्य स्मारक जे समुद्राला या ठिकाणी सामोरा जाईल अशा पद्धतीचं स्मारक निश्चितपणे आम्ही उभं करू